नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक शेतकरी मित्रांचे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच मदत पॅकेजची घोषणा केलेली होती मित्रांनो, परंतु शेतकऱ्यांना हे मदत पॅकेज कधीपर्यंत देण्यात येणार आहे याची सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की राज्य सरकार ही जी मदत आहे तर ते शेतकऱ्यांना दिवाळीच्या पहिले देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे मित्रांनो. त्याच अनुषंगाने राज्य सरकारने आज एक शासन निर्णय पारित केलेला आहे. या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने काही विभागांच्या काही जिल्ह्यांसाठी जी मदत आहे अतिवृष्टीची तर ती मदत ही मंजूर केलेली आहे मित्रांनो. तर या जिल्ह्यामधील किंवा या विभागातील या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना ही रक्कम येणाऱ्या 2 किंवा 3 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये वर्गित करण्यात येणार आहे. चला तर कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किंवा कोणकोणत्या विभागातील जिल्ह्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आलेली पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलला नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी आणतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा GR आज 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केलेला आहे. यात म्हटलं की राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट 2025, सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत राज्य सरकारने आज GR प्रसिद्ध केलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार म्हणतंय की ऑगस्ट 2025, सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता जी रक्कम आहे रुपये 480 कोटी 50 लाख एवढी मदत राज्य सरकारने मंजूर केलेली. कोणत्या विभागासाठी? तर एक म्हणजे अमरावती विभागामध्ये अकोला जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा मग वाशिम जिल्हा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली या 2 जिल्ह्यासाठी राज्य सरकारने ही जी रक्कम रुपये 480 कोटी 50 लाख एवढी रक्कम मदत देण्यासाठी मंजूर केलेली आहे मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणते विभाग आहेत यामध्ये एक म्हणजे अमरावती विभाग घेतलेला आहे, त्यानंतर अमरावती विभागामध्ये अकोला जिल्हा घेतलेला आहे, बुलढाणा जिल्हा घेतला आहे आणि वाशिम जिल्हा घेतलेला आहे. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये नुकसान झालेली होती तर त्या शेतकऱ्यांना ही रक्कम मंजूर करण्यात आलेली. त्यानंतर बुलढाणामध्ये सप्टेंबरमध्ये नुकसान झालेली होती त्या शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आलेली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये देखील सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं होतं तर त्या शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यात पूर्ण अमरावती विभागासाठी एकूण जो निधी बघू शकता तुम्ही तर तो निधी हा मंजूर केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जालना आणि हिंगोली या 2 जिल्ह्यांसाठी ही रक्कम मंजूर केलेली. यात ऑगस्टमध्ये जालनामध्ये ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं होतं तर त्या ऑगस्टचा जी नुकसान भरपाई तर ती या देण्यात येणार आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये सप्टेंबर नुकसान झालं होतं तर ती nuksan bharpai याच्यामध्ये मंजूर करण्यात आलेली. एकंदरीत जी विभाग छत्रपती संभाजीनगर विभागासाठी ही जी रक्कम आहे तर रक्कम मंजूर करण्यात आलेली मित्रांनो. यात एकूण रक्कम देण्यात आलेली ती म्हणजे 480 कोटी 50 लक्ष एवढी रक्कम ही मंजूर केलेली. तर या विभागातील किंवा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता येणाऱ्या 2 किंवा 3 दिवसात ही जी रक्कम आहे तर ती रक्कम जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तर बघा, राज्य सरकार इथं म्हणतंय की DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा आणि सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात उपलब्ध करून देण्यात यावी मित्रांनो. म्हणजेच हा पैसा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या आधार क्रमांकाशी सोबत लिंक असलेल्या बँक अकाउंट नंबरवर येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं तुम्हाला टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.